खाली गेली नको बाई.
ओ बाप, ओ बाप, नाही हो, चावना नाही हो, बोक्या माहिशी का कुदना मन पायवर.
मग ओ उलटी पांढरी ना बोका नाही शिकवतस का अजून शिकाडा बाकी लगे मग ना गोष्टी घ्या.
मग तू का उजाय पाट टाकशी लवकर शिकाडना व
आया माय दोन गोष्टी राय शिकता. ओ बाई वय मा ऐ देखाचा अगोदर रे आणि कोणा घरमा दांगोड जाय गलीने बॅ कान पाडे ऐकतीस सकाळी गली गली साव येतीस मनीष नवरा काही तर ना तू जोर बाबू म्हणतो नका
पटका मग मी अजून टाकतो ना
नाही.
सवय येते रे नाही म्हणत नी. त्याला बोलाव बोलाव त्याला बोलाव.
काय?
मी काय दिसत नाही तुला खोडा पडी घ्या तुला फुटी घ्या तुला ओ बुजले ओ टेबुरा नाक ना ओ डेबर बुट्या ना
बहिणी ढंगान बोलो ती नवीन करी आणि लो चुंबक ना मग ताणी राहिली मला ती.
मा ते देखा तुमना म्हणणं करली द तुम्ही मला झगडा करा नाही गोडी गोडी मारावं.
हा नाही. हा
आपण दोन जण होतो एक खाटलं चिटकीच खाटके झोपून आता तीन जण गो ती तर थाईन मी अथाईन तू दोन्हीच ना मधमा
हा हा जक माराल मध मग तू अलग झोप, आम्ही अलग झोपसू का वा?
नाही, मी अक्का झपसू.
काय काय काय
काय
मी अक्का झपसू.
लेरे म्हणा ठीक आहे धर
काय म्हण राहिली तू?
मी अक्का झपसू.
तुले आक्का पाणी आप्पा झोपा, तुले आप्पा
मी अक्का झपसू. मी अक्का झपसू.
म्हणा बापरे गरबा दांगडू कशी घे बडा असे का
तुले आप्पा झोपा सांडलेले का आप्पा?
मग आता दाखली पिंटी सुधरी जाई
गण गणमोठी टेम्पी आहे ती मायना चारशे सात ही तर.
आ!
जाऊ द्या आता झोपायला लाईन कशी मग हा
एक काम कर, आम्ही पुढला टपरामा पडतस, तू मागला सपरामा पड राय.
चालेल झोपा झोपा
हा मी आतरून टाका साधे.
आता का
झोपा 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 रे,
या ना मायना खोपा रे
झोपा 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 रे, झोपा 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 रे, आम्ही फक्त झोपा, तुम्ही नुसतं देखा झोपा. आय अय उचडेल पांजरीनी तुम्ही मायणी बांबर बोचकी नवरा बोचकी उठणार त्यातून उठून काय करा नी.
ती म्हणे आप्पा तुम्हाला थोडा पाय अशी दाबी देत म्हणे थोडी
हा इथला देव जाय मी तुला दाबी राह ना, तुला मन नाही बरं ना का तिने दाबी राहते का ते तू उठून तुला बाहेर डोकं पोळली तू बरोबर.
दाबी दाबी ना ते
बहिणी सुमडी ठोकाय गई ना वा जावं झोपू दे.
झोपा झोपी घ्या का
हा हो जावं काय ना वा जावं.
काय बिगडी यात्रा बाप अरे ते बय बय खरं खरं नाही ना रे. तुमले काय वाटत पिक्चर चालू आहे घ्या कुठे डुकरा नाही ओ बारीक पिल्लू तुला बी डोकाने सोय पडेल हे. या दोन लाख हो म्हणा बाप, तुम्हाला बी चांगली दुकाने सवय पडेल रे भो. पुरा बिगडी घ्या. अरे बये बये ते का खरं खरं पिक्चर आहे का तो? तू बी तू बी त्याला काय म्हणाय ना, तू तर चांगला तट वही गयता नाही. पण चांगला विचार करा. तिना बाका झोपे ना नाही नवरी करेल ना मला शब्दावर बोलणार सुद्धा नाही. हावसा तू जेवणे का खावणे मजा चिटकीन झोपी घ्या. आपण देखू त्या काय करा आता. मी सांगतो उठा नाही उठा नाही नाही ते घाबरी जाईना. असं कोण आम्ही घर मानिक होतो, आपण लगीन करले आपली बायको चिटकी झोपो मग काय वही जाईना. खड्डे म्हणा पाय पशी घ्या म्हणा.
पुढे खड्डा माने पुरा चुला मा पाय घाल दिता. बहिणी काय करणार तू? तू कोणी दरवाजा लिहून येवा
व माय मी मुताल जाय रे तू मुताले
मागे मुत्री सोड दिली पुढे का म्हणा तोंड मा मोता लिहून ते तू.
शे असा आड बोलतोस तुम्ही. आता दोन तीन दिवस जाय तुम्हाला म्हणा झगडा चालू होता.
हा हा
तुम्हाला कचकामा जेवण करायला नाही असं चक्कर यायला लागत माली जशी का लगविले उठणू असा का चक्कर उन्हा माय तुला तुला खड्डा मा पाय फशी घ्या म्हणा.
हा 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 खड्डा माने चुला मा पाय घाल दिता तुम्ही अख्खा.
जाऊ द्या चांगला झोपी काय का लटकी गई का पोट भरून जेवण करा मरी जाय तो थोडे थोडे काय बोलत गोळ्या त्यात का
हा झोपी काय हा लटक होतो. हा करा होता जेवण. हा करा मग बारीक पावरला गोळ्या लिहिली तर तसं काही मला डेबरा का फुटेल तुला काय करणार आहे?
तुला फुगा फुगस त्या गोया का हो? तुमले अक्कल कवाई हा अक्कल कवाई इथला ती ना डोळे डोळे झोपून एक रात मा अंतर पडी घ्या.
हा काय जाय तुला अक्कल? हा
मी तथा तुम्ही आथा कोणती रानले डोळ्या लटकी राही ना सारखी सुई बोली रे डोळ्या डोळ्या लटकी राहिना रे मला
हा हा मला माहिती आहे तुला झोप लागत नाही. आठ हात टाके पाय टाके चिपकी झोपायला सवय नको लाडी गोडला दूर वाय बाईनी तुला झोप लागत नाही ना.
नाही ना.
एक काम कर, मी मागला हप्ताले शिरपूरला जायला होतो तटून ती लांबी उस्ती लायले लंबा लोळ तो लोळ लिहिले मागला गरमा जायले आणि असे दोन्ही तकडीत मग तो लोय असा फसाडीले आणि झोपिले का बरं तर राजी राणी.
आ, लोड लोड हा एवढा हुशार ना पोट नाही तो लोड पसाडील पण आहे म्हणे नाही.
हा
झोपा मग.
हा झोप ऐक ना हो, तुला पाहिलं लाजाय राहिलो ना हो.
ओ मंजुळा मंजुळा हो.
तू ऐक ना हो, गण झोप पाहिजे सव्वीस.